सकाळी सकाळी छातीत दुखत असतानादेखील स्मिता न स्मिताने नवऱ्याचं आणि मुलीचं आवरून सासूसासऱ्यांसाठी दुसरं खायला बनवते. काय गं, तुझा नाश्ता झाला का? खाता खाता किसनरावांनी स्मिताकडे नजर टाकून विचारलं. नाही हो बाबा, छातीत जरा जळजळ होते, मी नंतर करेल. पाण्याचा ग्लास टेबलवर ठेवत स्वयंपाकघरात आवरायला निघून गेली. अशा लोकात जास्त स्वयंपाक करून ठेवायचा ना. वेळेवर काही करायला आजकालच्या पोरीला खूप जीवावर येतं. आणि मग असली दुखणी मागे लावून घेतात. आमच्यावेळी नव्हतं बाई असलं काही. ते आता आत वळताच लक्ष्मीताई नवऱ्याला म्हणाल्या. जाऊ दे का, आपल्याला आपल्याला हवं जे हवं ते मिळतंय ना वेळेत, मग झालं तर. हो, ते आहेच म्हणा. तुमचे झाले असेल तर तेवढा टीव्ही सुरू करा. रात्रीची मालिका नीट कळली नाही, परत बघायची आहे. खुर्चीवर बसत सासूबाईंनी नवऱ्याला ऑर्डर सोडली. बघ आता दिवसभर तीन तीन वेळा रिपीट बघितल्यावर हे रात्री हातातील रिमोट सोडू नकोस. तिच्या हातात रिमोट देत बघू द्या हो, त्या मालिकेतल्या सुना बघताना कशा त्यांच्या सासूच्या हातात असतात, त्यांना बघून तेवढेच आपले समाधान. नाहीतर आपल्या सुना. काहीतरी आठवल्यासारखे त्यांनी डोळ्याला पदर लावला. सुनबाई, जेवायची वेळ झाली हो. दोन तासांनी परत किसनरावांनी ऑर्डर दिली. हो बाबा, आलेच. जेवणाची भांडी घेऊन येत तिचा आवाज आला. आज एकच भाजी? इतक्यात दोन दोन भाज्या खायची सवय झाली म्हणून विचारते. लक्ष्मीबाई ताटातील पनीर बुर्जीकडे बघून नाक वाकडे करत म्हणाल्या. हो, जरा मला अस्वस्थ वाटत आहे म्हणून जास्त स्वयंपाक केला नाही. साधा वरण भात आणि चपाती सोबत बुर्जी केलीय. पिहूला सुद्धा आवडते म्हणून तेवढेच. दोघांचे ताट वाढताना ओठावर उसने हसून घेऊन ते म्हणाले. आई, काही लागले तर वाढून घ्याल ना तुम्ही? मी जरा वेळ पडते. अगं मग तूही चार घास खाऊन घे ना. किसनराव एक नजर बायकोकडे टाकत स्मिताला म्हणाले. नाही, पिहू आली की तिच्यासोबत बसेल. तसे आत्ता काही खायची इच्छा नाहीये. ती ती म्हणाली. तिच्या डोळ्यातील थेंब म्हणून झालेल्या चेहऱ्यावर अलगद उतरले. चिहू शाळेत जायला लागल्यापासून तिचे तेच रुटीन होते. सकाळचा नाश्ता झाला की दुपारी लेक शाळेतून आल्यावर तिच्यासोबत गप्पा मारत दोघे मिळून जेवत असत. सासूसासरे आल्यानंतरही दुपारच्या जेवणाचे तिचे रुटीन बदलले नव्हते. त्यामुळे त्या दोघांनी तिला आग्रह केला नाही. ती आत जायला निघाली आणि टेबलवर असलेल्या ग्लासला धक्का लागून तो पडल्याचा आवाज झाला. अगं लक्ष्मी. ताईच्या आवाज आला आणि त्या फोटो खालची पडण्याचा आवाज झाला. स्मिता छातीवर हात ठेवून पडण्याच्या बेतात होती. तिच्या सर्वांगाला थरथरून घाम फुटला होता. सुनबाई. किसनराव ताट बाजूला सारत उठले. पाठोपाठ कांताताई तिच्याजवळ आल्या. स्मिता निलेशने घातलेली साद तिच्या कानात घुमत होती. समोर पळणारी ती आणि तिच्यामागे धावणारा तो अजूनही जसेच्या तसे चित्र बंद डोळ्यांसमोर उभे राहिले होते. फार दमवलंस यार मला आत्ता. आणखी नको ना. आधीच मला तुला सांगायला उशीर झालाय, त्यात अशी पिळवणूक नको करूस. बोलताना तिला दम लागला होता. निलेश, हे असे कसे प्रेम? यापूर्वी आपण साधं एकमेकांशी बोललो नाही आणि आज डायरेक्ट लग्नाच्या विषयावर बोलले. ते छातीवर हात ठेवून म्हणाले. पळून पळून तीही दमली होती खरी. अगं म्हणजे उद्याच लग्न करूया असे म्हणत नाहीये. आता कॉलेज संपले. आपल्या वाटा वेगळ्या होतील. कदाचित तुझ्या घरची लग्नाची बोलणी सुरू होईल. म्हणून तुला कल्पना देऊन ठेवतोय की मी आहे तुझ्यासोबत. तू दुसऱ्या कोणाला होकार देऊ नकोस. तिच्या डोळ्यात बघत अलवारपणे तो म्हणाला. मला गमावण्याची इतकी भीती वाटते तर तूच घरी येऊन माझा हात का नाही मागत? बाबांशी बोलताना लग्नासाठी राजी कर आणि त्यांना विचार, पोटापाण्यासाठी काय करतोस तर काय उत्तर देऊ? आधी नोकरीचं बघू दे. मग मी घोड्यावर स्वार होऊन माझ्या राणीला घ्यायला येतो की नाही ते बघ. त्याची राणी म्हणे तिला तिच्या अंगावर अलगद मोरपीस फिरल्यासारखे वाटले. नुसत्या बोलण्यानेच ती चारली. किती दिवस वाट बघायची? तिने हळुवारपणे विचारलं. किमान तीन वर्षं. काय? अरे तीन वर्षं म्हणजे कमी होतात का? जवळजवळ तेवढाच. स्मिता, अगं आता जस्ट आपलं ग्रॅज्युएशन झालंय. नोकरीसाठी पुन्हा पुढे शिकावं लागेल. तेवढा वेळ लागेलच ना गं तुझा? विश्वास नाही का माझ्यावर? आपले पाय कसेबसे तिला पटवून द्यायचा तो प्रयत्न करत होता. विश्वास आहे रे. तीन वर्षं काय, अख्खं आयुष्य वाट बघायला मी तयार आहे. त्याच्या हातावर हात ठेवत ती म्हणाली. फक्त तीन वर्षं, मग आपण कायमस्वरूपी एकत्र असू. तो पूर्ण विश्वासाने म्हणाला. भूतकाळातील अनेक आठवणी तिच्या मनात पलटवार करण्यात जात होत्या. तिचा श्वास आणखी अडकल्यासारखा झाला. सुनबाई, काय होतंय? लक्ष्मीबाई, पाणी दे बघू. तिला खुर्चीवर बघत किसनराव काळजीनं म्हणाले. लक्ष्मी तिच्याजवळ येऊन छातीला चोळू लागली. स्मिताला श्वास घ्यायला त्रास होत होता. सुनबाई, थोडे मोठ्याने खोकलायचा प्रयत्न कर. अहो तुम्ही निलेशला फोन करा. कळवा ना. मला तर फार भीती वाटत आहे. स्मिताची स्थिती बघून लक्ष्मीच्या त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अगं त्याचा फोन लागत नाहीये. मोबाईलकडे बघत ते म्हणाले. आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. परिस्थिती लक्षात घेत म्हणाली. अहो पण काय करणार? आपली इथं कोणासोबत फारशी ओळखदेखील नाहीये. काळजीने लक्ष्मीताईंचा जीव वरखाली होत होता.
मम्मा. तेवढ्यात दारात चिऊचा आवाज आला. चिऊ, म मला बरं नाही आणि तुझ्या पप्पांचा फोन लागत नाहीये. त्या आजीने त्या लहान जीवाकडे बघून लक्ष्मीताई रडायला लागल्या. अगं आजी, रडू नकोस, मी बघते. लहानगी चिऊ लक्ष्मीकडे जात म्हणाली. स्मिताच्या चेहऱ्यावरच्या वेदना बघून तिला काय वाटले कोणास ठाऊक, पण तिचा मोबाईल घेत तिने दोनदा घरापलीकडे राहणाऱ्या चेतनाला फोन केला. हॅलो चेतना आंटी, माझ्या मम्माला काहीतरी झाले आहे. हॉस्पिटलला न्यावं लागेल. प्लीज घरी या ना. तिच्या एका फोनवर पुढच्या पाच मिनिटांत चेतना तिची कार घेऊन दारात हजर झाली. चेतना म्हणजे सावीची मम्मी. सावी आणि चिऊ एकाच वर्गात होत्या. त्यामुळे दोघी मैत्रिणी होत्या आणि त्यांच्या सोबतीने त्यांच्या आया देखील एकमेकांच्या चांगल्या मैत्रिणी झाल्या. स्मिता, बरी आहेस ना? काय होतंय? तिने आत येत काळजीने विचारलं. अचानक छातीत कळ दाटून आले आणि आताही दुखत आहे. ती क्षीण आवाजात म्हणाली. एकदम पार घामाघूम झाली होती. लक्ष्मीताई पुढे म्हणाली, काकू, तुम्ही मुलीसोबत घरी थांबा. काका, आपण स्मिताला घेऊन दवाखान्यात जाऊयात. मला तिचे लक्षण काही ठीक दिसत नाहीये. चेतना आणि किसनराव म्हणाले आणि स्मिताला उठवत बाहेर घेऊन आली. काहीतरी गंभीर आहे याची जाणीव स्मिताला झाली होती. आपली पोर सग सगळी होऊन तीही मुकाट्याने जायला तयार झाली. चिऊ, डॉक्टरांशी बोलल्यावर मी फोन करते. बाळा, टेन्शन घेऊ नकोस. काकू, पोरींना जेवायला लावा, येतो आम्ही. ती कार सुरू करत म्हणाली. आजी, मम्मा ठीक होईल ना गं? ती गेल्यावर चिऊ लक्ष्मीताईंना बिलगून रडू लागली. हो बाळा, तुझ्या मम्माला काहीही होणार नाही. आत चल, मी तुम्हा दोघींना खायला देते. तिला कसेबसे समजावत लक्ष्मीताई आत घेऊन आल्या. आपल्याला एक इको करावा लागेल. स्मिताचा ईसीजी रिपोर्ट बघून डॉक्टरांनी सुचवले. काय झाले डॉक्टर? सगळं ठीक आहे ना? इकोचा रिपोर्ट बारकाईने पाहणाऱ्या डॉक्टरांना तिने साशंकतेने विचारलं. तुमचे हजबंड आले नाहीत का? प्रतिप्रश्न करत डॉक्टर. मी आहे ना, सासरा आहे तिचा. काय झाले ते तुम्ही मला सांगू शकता. स्मिताच्या हातावर हात ठेवत किसनराव म्हणाले. त्यांच्या स्पर्शात तिने आजवर कधी न अनुभवलेली एक आश्वासकता होती. त्या स्पर्शाने तिने तिला डोळ्यात पाणीदेखील आलं. मिसेस स्मिता, तुम्ही जरा बाहेर थांबता? मी यांच्याशी बोलतो. डॉक्टर तिच्याकडे पाहत म्हणाले. किसनरावने तिला इशारा केला त्यामुळे चेतना स्मिताला बाहेर घेऊन बसली. काका, त्यांना एक मायनर अटॅक येऊन गेलाय. तुमच्या सुनेचे वय काही फारसे नाहीये. ऐन पस्तिशीत असा अटॅक येणं ही खरंच एक गंभीर बाब आहे. आपल्याला त्यांना काही दिवस ॲडमिट ठेवावे लागेल आणि प्रॉपर उपचार सुरू करावे लागतील. डॉक्टर सांगत होते. ॲडमिट? किती दिवसांसाठी डॉक्टर? इतक्या लहान वयातील अटॅक कसा काय येऊ शकतो? चार दिवस किंवा जास्तही. डॉक्टर त्यांना म्हणाले. त्यांचे वय तसे लहान आहे, पण आजकाल कोणालाही हृदयाचा त्रास होऊ शकतो.
खाली तरुणाईत हा आजार जास्तच आहे. तुमच्या सुनेची आधीची अशी काही हिस्ट्री नाहीये आणि तुमच्या प्रेमळ वागण्यावरून घरात काही प्रॉब्लेम आहे असेही वाटत नाही. पण एवढं मात्र खरं की त्यांच्या डोक्याला खूप स्ट्रेस आहे आणि त्याचाच ताण हृदयावर पडलाय. आशा आहे की औषधाबरोबरच तुमच्या कुटुंबीयांच्या मदतीने तुम्ही त्यांना या सिच्युएशनमधून बाहेर काढू शकाल. तुम्हीही औषधं घेऊन या. आपण लागलीच ॲडमिट करून टाकू. किसनरावांच्या हातात औषधांची चिठ्ठी देत डॉक्टर म्हणाले. चिठ्ठी हातात घेऊन किसनराव उठले खरे, पण अनेक विचारांचे मोहोळ त्यांच्या डोक्यात उठले होते. डॉक्टर, आत्ता लगेच भरती होणे गरजेचे आहे का? तिच्या डोळ्यातील लहान चिऊचा चेहरा उभा राहिला. स्मिता, तू वेडी आहेस का? एवढं डॉक्टर सांगत आहेत ते तुझ्या डोक्यावरून जाते का गं? चेतना तिला समजावत म्हणाली. चिऊची काळजी वाटते गं मला. काही झालं तर तिचं कसं होईल? स्मिताचे डोळे भरून आले. तुम्हाला काही फायदा नको म्हणून आपण भरती होऊन उपचार करणार आहोत. त्यामुळे काळजी करू नका. डॉक्टर तिला धीर देत म्हणाले. हो डॉक्टर. किमान ती मान हलवत म्हणाली. स्मिता, अगं तू लोड घेऊ नकोस. हे डॉक्टर खूप चांगले आहेत. तू लवकर बरी होशील. ते बाहेर जाताना चेतना तिला सांगत होती. नर्स, पेशंटला रूम नंबर तीनमध्ये बेड रूम बेड द्या. मी त्यात काही मेडिसिन सुरू करा. नर्सला सूचना देऊन त्यांनी दुसऱ्या पेशंटला आत बोलावले. सलाईनद्वारे औषध शरीरात जाताच तिने डोळे मिटून घेतले. कदाचित नर्सने सलाईन लावताच सकाळपासून सुरू असलेल्या दगदगीमधून तिला सुटकारा मिळाल्यासारखे झाले असावे, कारण बेडवर शांतपणे ती निजली होती. तिच्या थकलेल्या निस्तेज चेहऱ्यावरून नजर फिरवताच किसनराव गलबलून आले. तिला त्रास होत असतानादेखील त्यांच्यासाठी वेगळा नाश्ता, जेवण तिने तयार केले होते. सासूसासऱ्यांना पोटभर खाऊ घालून स्वतः मात्र उपाशी होती. तिच्या कोमेजलेल्या चेहऱ्याकडे पाहून त्यांच्या नजरेसमोर एक नाजूक, टवटवीत असा देखणा चेहरा उभा राहिला. अंगावरली लाल रंगाची साडी, डोक्यावर घेतलेला पदर, चेहऱ्यावरचा बरोबर मेकअप आणि तरी त्यातून झळकणारे तिचे सात्विक रूप. तिथेच थांबा. या उंबरठ्याच्या आत पाऊलदेखील टाकायचं नाही. निलेशसह स्मिताला बघून लक्ष्मीताई तावातावाने बाहेर येत म्हणाल्या. आई, तुला नकोय तर आम्ही आत येतच येणार नाही. किमान इथून जाण्यापूर्वी तुमचा आशीर्वाद तरी दे. मी त्याला इशारा करून दोघे आशीर्वादासाठी खाली वाकली. तुम्हाला इथून काहीच मिळणार नाही. आशीर्वाददेखील नाही. पाय मागे घेत त्या आत गेल्या आणि दरवाजा जोराने आपटून बंद केला. किसनरावांना तो दिवस आठवला आणि त्यांच्या हृदयातील कालवाकालव झाली. आणखीनच वाढली. डोळ्यातील अश्रू बाहेर पडणार तोच दरवाजाचा आवाज उघडला गेल्याचा आवाज कानावर आला. स्मितू. निलेश घाबरलेल्या अवस्थेत स्मिताला साद घालत खोलीत आला. चेतनाने फोन करून त्याला बोलावून घेतले होते. त्यापूर्वी लक्ष्मीताईंनी त्याला कॉल करूनही मीटिंगमध्ये असल्यामुळे त्यांच्यात संवाद होऊ शकला नव्हता. तो आत आला तेव्हा श्वेता स्मिता शांत झोपली होती. किसनराव तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसले होते. बाबा. स्मिता त्याच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. शांत हो. ती ठीक आहे. डॉक्टरांनी केवळ काही दिवसांसाठी भरती केले आहे. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून ती बोलत होती आणि एकटक निलेशने त्यांना घट्ट मिठी मारली. बाबा, स्मिताला काही झाले तर मी नाही हो जगू शकणार. तो रडतच म्हणाला. वेड्या, मला माहीत नाही का? इतक्या वर्षांची तुमची सोबत, तुमचे प्रेम सर्वांनाच ठाऊक आहे. विश्वास ठेव, तिला काही होणार नाही. त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाले आणि निलेशला पुन्हा भरून आले. लहान असताना काही झाले तरी तो असाच बाबांच्या कुशीत येऊन विसावत होता. प्रत्येक मुलाला आईचा पदर हवा असायचा. हा मात्र वडिलांच्या मिठीत सगळी दुःख मोकळी करायचा. आज इतक्या वर्षांनी पुन्हा त्यांच्या आश्वासक मिठीत तो विसावला होता. दहा वर्षांपासून हिरावलेलं सुख त्याला आज मिळत होतं. पण त्यासाठी बायकोला इतका त्रास सहन करावा लागतोय हेच त्याला सहन होत नव्हतं. चेतना, ती कुठे आहे? त्याला अचानक तिची आठवण झाली. तिनेच तर त्याला फोन करून बोलावून घेतले होते. अरे, तिला मी आत्ताच घरी पाठवले. तिची मुलगी आपल्याच घरी आहे. तिलाही तिचं कुटुंब आहे ना? बाबा, तुम्हीही घरी जा. आईसुद्धा काळजीत असेल. पण तुमची खूप धावपळ झाली असेल तर थोडा आराम करून सायंकाळी चिऊ आणि आईला घेऊन या. त्यांचे बोलले त्यांना पटले. लक्ष्मीताई स्वतःला दोष देत बसली असतील याची त्यांना कल्पना होती. त्यामुळे मुलाचे ऐकून घरी जायला तयार झाली. तिथल्या रिक्षावाल्याला नीट पत्ता सांगून ते परत निघाले. त्यांना कशाचं टेन्शन वगैरे आहे का? मानसिक ताण? मनावर आलेलं डॉक्टर निलेशला विचारत होते. त्यावर त्यांनी फक्त नकारात्मक मान हलवली. कसं शक्य आहे? इतक्या काही वेगळ्या घटना घडल्यात का, ज्याचा त्यांना त्रास होऊ शकतो? त्रास होण्यासारखं नाही, पण एक घटना घडली. चार महिन्यांपूर्वी माझे आई-बाबा आमच्याकडे राहायला आलेत. पण स्मिता त्यांचं अगदी मनापासून सर्व करते. तिला त्यांचा त्रास झाला असता तरी ती एकदा तरी माझ्याशी बोलली असती. कदाचित तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून त्यांनी टाळलं असेल कदाचित. तो विचार करून म्हणाला. तसेच छातीत जळजळ वगैरे मागच्या महिन्यापासून सुरू आहे. पण साधं पित्त असेल म्हणून आम्ही लक्ष दिलं नाही. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचे भाव होते. खूप तर अशी गफलत होत असते. कारण हृदयाचे तुकडे आणि पित्त यांचा त्रास जवळपास सारखा आणि त्याच एरियात होतो. म्हणून आपल्याला तसे वाटते.
पण आता तुम्ही काळजी करू नका. त्यांना तसं काही धोका नाहीये, पण भविष्यात सांगता येत नाही. तेव्हा स्ट्रेस येणार नाही याची काळजी घेणं तुमचं काम आहे. डॉक्टर त्याला समजावून खोलीच्या बाहेर पडले. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.